हां, बोला वैद्य नरहरी.
त्यामुळे जो स्वधर्म आहे, स्वधर्म कळण्यासाठी एक आंतरिक शांतता, आंतरिक प्रगल्भता आणि एक स्व अनुभूती आवश्यक असते. आणि त्या स्व अनुभूतीतून तुम्हाला तुमचा स्वधर्म ज्यावेळेस कळतो, जे तुमचा जन्म कशासाठी आहे किंवा तुम्ही कशासाठी आलात, सगळ्याचा एक स्वधर्म आहे प्रत्येक मनुष्याचा. किंवा तुम्ही आलात, जगलात, इथे जीवन जगताय, तर तुम्ही ते आनंदाने जगायला पाहिजे. आणि ते आनंदाने तेव्हाच जगू शकता ज्यावेळेस तुम्ही स्वतःला स्वतंत्र अनुभवता किंवा स्वतंत्रपणे जगू शकता. ही एक नॅचरल स्टेट आहे, सहजस्थिती आहे, जिला मुक्ती म्हणता म्हणता येतं. पण एवढ्या सगळ्या युगांच्या किंवा कालांच्या प्रभावामुळं माणसानं ती सहज स्थिती गमावून बसलेली आहे. त्यामुळं माणूस त्या सहज स्थितीमध्ये जगू शकत नाही, हे वास्तविकता आहे. आणि म्हणून माणूस ह्या सगळ्या दुःखांमध्ये वारंवार किंवा ह्या मायाजाळामध्ये अडकत राहतो. पण ज्यावेळेस तुम्ही एक व्यक्तिगत अनुभव घेता आणि त्या अनुभवामध्ये एक प्रगल्भ आणि संपन्न बनत जाता, समृद्ध बनत जाता, ती समृद्धी तुम्हाला एक सहज स्थितीमध्ये परिवर्तित करत जाते. आणि ती सहज स्थिती ज्यावेळेस तुम्हाला परिवर्तित करते, मग तुम्हाला तुमच्या जीवनाचा उद्देश कळतो, काय तुम्हाला करायला पाहिजे, ज्याला आपण स्वधर्म म्हणतो. आणि प्रत्येक माणसाचा पहिला प्राधान्यक्रमानं स्वधर्म म्हणजे एक मुक्ती किंवा मोक्ष, ज्याला मुक्तीच्या अवस्थेत किंवा स्वतंत्रता जिला आपण म्हणू, फ्रीडम फ्रॉम अनेक बंधनामध्ये आपण अडकतो, शरीराच्या, मनाच्या, नातेसंबंधाच्या, समाजाच्या, संस्कृतीच्या, ज्ञानाच्या. ज्ञानसुद्धा एक बंधन आहे, पण अनुभव ज्यावेळेस घेतो तो तुम्हाला लिबरेट करतो, स्वतंत्रता देतो. अशा अनेक बंधनातून ज्यावेळेस तुम्ही जीवनाला किंवा स्वतःला स्वतंत्र अनुभवता, you R living, त्यावेळेस खऱ्या अर्थानं तुम्ही जीवन जगता. आणि तो स्वधर्म प्रत्येकाचा आहे. आणि हा स्वधर्म जगत असताना ह्युमॅनिटीसाठी किंवा संपूर्ण विश्वासाठी ज्यावेळेस एखादी गोष्ट आपल्याला काही करायची आहे, तो दुसरा स्वधर्म पण तुम्हाला लक्षात येतो एका अनुभवाच्या स्थितीनंतर. आणि तो दुसरा स्वधर्म मला लक्षात आला की एनलायटनमेंट थ्रू आयुर्वेदा, आयुर्वेदसुद्धा सक्षम आहे तुम्हाला मुक्ती प्रदान करण्यासाठी, पण तो आरोग्याचा आधार घेतो किंवा इथं टूल तो आरोग्याला वापरतो. आरोग्याच्या माध्यमातून लोक जे येतात त्यांना अपुनर्भवाकडे घेऊन जातात. अपुनर्भव म्हणजे काय, तर एक न पुनः उद्भव. आणि ह्या अपुनर्भवाबद्दल खोलवर आजतागायत कुणाकडून ऐकल्या गेलं नाही, परंतु ज्यावेळेस स्वधर्म कळला आणि ह्या सगळ्या गोष्टी अनुभवू लागलो त्यावेळेस लक्षात आलं की अपुनर्भव ही काळाची येणाऱ्या गरज आहे. आणि त्यावेळेसच लोक जे ग्रंथोक्त शास्त्राने संहितेमध्ये संहिताकारांनी जे लिहिलं आहे अपुनर्भवाच्या व्याख्येबद्दल, रजोस्तम अभावात बलवत कर्म संशयात वियोगे सर्व संयोगे अपुनर्भव उच्यते, म्हणजे रजतमाचा पूर्णपणे अभाव होऊन सत्वाचीच वृद्धी होत गेल्यानंतर रजस्तम अभावात ही पहिली स्टेप आहे. रज आणि तमाचा अभाव होऊन सत्वाच्या मध्ये जगणं. सेकंड स्टेप बलवत कर्म संशयात, म्हणजे जे काही कर्माचं बल आहे त्या बलापासून पण संशय म्हणजे एक नाश होतो. मी त्यात तुम्ही कर्मबलामध्ये पण त्यात राहत नाही किंवा त्याचं कमी होतं कर्माचं ओझं पण, अशी एक अवस्था. थर्ड स्टेज वियोगे सर्व संयोगे अपुनर्भव उच्यते, म्हणजे सगळ्या ह्या संयोगामध्ये राहूनसुद्धा तुम्ही पूर्णपणे वियोग अनुभवता, डिटॅचमेंट अनुभवता, that is अपुनर्भव. अपुनर्भवाची एवढी प्रोफाऊंड विस्तीर्ण व्याख्या शास्त्रकारांनी सांगितलेली आहे, परंतु मनाच्या लिमिटेड परसेप्शनमुळं आपण त्याला एखाद्या लक्षणाचं अपुनर्भव म्हणू किंवा एखाद्या व्याधीचं अपुनर्भव म्हणू. शास्त्रकाराला अपेक्षित अपुनर्भव हे नुसतं एका व्याधीपुरतं किंवा आम्लपित्त तुमचा नष्ट झाला एवढ्यापुरतं अपुनर्भव अपेक्षित नाही, तर तो ग्रंथोक्त अपुनर्भव म्हणजेच एक प्रकारची जीवनमुक्ती आहे, निर्विकार अवस्था आहे, सफरिंग फ्री लाईफ आहे. त्या लाईफ पर्पजपर्यंत नेऊन पोचवणं हे एक स्वधर्म दुसरा आहे. आणि त्या स्वधर्मासाठी पूर्णपणे जे काही आयुष्य आत्तापर्यंत इथून कळलं आहे तशा पद्धतीने सहज आणि सोप्या पद्धतीने जे काही रिमेडी आयुर्वेदाचे अमृत म्हणून देता येईल, कारण अपुनर्भव पुन्हा पुन्हा उद्भव कधी होऊ शकतो? ज्यावेळेस तुमच्याकडे अमृत असेल त्यावेळेसच ना. मग ते अमृत ज्यावेळेस तुम्ही प्राशन करता, ते कसं प्राशन करायचं, कसं काय करायचं, हे जी वे आहे किंवा स्टेप्स आहेत, ह्या स्टेप्स खूप चांगल्या पद्धतीने मी ह्या 13-14 वर्षाच्या काळामध्ये अनुभव घेतल्यात आणि उपयोगात पण आणल्यात आणि वैद्यांवरती, पेशंटवरती पण त्या गोष्टी युटिलाइज करतो आहे आणि वास्तवता सगळ्यांपुढे मांडतो आहे. मागच्या वर्षभरामध्ये 5 नॅशनल कॉन्फरन्समध्ये आणि पेपर प्रेझेंट केले. एक जागतिक आयुर्वेद वर्ल्ड आयुर्वेद कॉन्फरन्स जी डेहराडूनला झाली तिथे 2 प्रेझेंटेशन केले, रिसर्च पेपर हे मांडण्याचा प्रयत्न केला. आणि असं लक्षात येतं की सगळ्यात महत्त्वाचा अवेअरनेस आहे जो आपल्या वैद्यांमध्ये किंवा वैद्यमित्रांमध्ये किंवा आपल्या अनेकांमध्ये तो नाही आहे. तो अवेअरनेसपासूनच आपल्याला सुरुवात करावी लागेल आणि त्यासाठी हा जीव प्रामाणिकपणे काम करतो आहे आणि ती सेवाभाग्य मला तो परमात्मा देतो आहे, त्याबद्दल मी त्याचे सदैव आभारी आहे. Thank you very much.